पांडुरंग
आमने दादेर पोग आमाय अजून आणि आम्ही गोफन लई लई पै राहिलो. उल्लावरती येऊ द्या तिले, उल्लावर उनी ते गोफन काम नाही, उल्लावर येईल नाही आपली दादेर पोगा माहीत नाही आणि टाईम आहे अजून. काय म्हणा बुवा, नाही तुमले नाही भाऊ बरं का, आई मन म्हणा माले सांग रे अजून बट याद आहे ना हो, मामान गाव कोणतं फलाना, फुईन गाव कोणतं फलाना, सालीकोट देईल मला नाही माहीत बा, सांगा ना सांगी कोणी. अजून बठा आठवे बाबा नाठव म्हण म्हणजे गाव कोणतं गाव ना नाठव नाठव कोणतं गाव नाथ भाऊ तुम्ही मग ना आपलं गाव नाठव. काही नाही होईल, काहीच होईल नाही अजून. या ठिकाणाला भाडच न होईल नाही भाऊ. यसली बट माहिती आहे, सुख माहिती, दुःख माहिती, मान माहिती, अपमान माहिती, कितलं पुढे नाही ते गंजच पुढे भाऊ अजून. पहिले मंथन करा. काय करा? मंथन. राग नको येऊ द्या भाऊ, राग नाही बरं का, ते संतांचं प्रमाणे बरोबर आहे, पण मंथन केल्या वाचून घडणार नाही. मंथुनी नवनीता अजून घेतला नाही, हाती आला नाही देव, कराल कसा उपाव, उपाव होणार नाही. हाती आल्यावर उपाय. तुमना आत्मा पाचशे ना शंभर नोटास ना बंडल उन तोय तुम्ही म्हणशात कितला पाहिजेत बोला, पण अजून म्हणे बँक माहीतस मोदी टाकावशे तवय काढसू आणि मग दिसू. ए, अरे तो नाही निवडणार काय टाका वाय का निवडी ते टाकी आम ना अजून वर न वर आदर दो द्यास नगत पै राहीन कसं होई नाही हो नाही तात्या बरं का कीर्तनले नाव भलावच्या नाही, कारण आपलं कसं आहे, ते उपट विनागर तिथे खोलत जास आणि शिद विनागर ते खोलत जास. हा, कारण व्यवहार आहे. व्यवहारात जोपर्यंत तुमच्या हातात सत्ता नाही तोपर्यंत तुम्ही सही करू शकत नाही. सत्ता यावी तेवढ्यासाठी मंथनाची गरज आहे. ज्यांच्याकडे जे त्याने त्याचं मंथन करा. नाही का बाबा सांगायचे म्हणे, भाऊ मन पटपट मन पटपट मन पटपट, अजून तटिंग बी भिडलो नाहीत आम्ही. आम्ही माळा टाकी की गायब. तो भेटो का नको भेटो, त्याला भेटायला जावो का नको जावो, काही लेणं देणं नाही. आणि तो इथला तत्व तत्वनिष्ठ म्हणजे एक लगेच लगेच बनी नाही ना बनत भाऊ. मंथनाची गरज आहे. चार कीर्तन कमी ऐकले तरी चालतील, पण चार बैठका जास्त मारा. हा, चार बैठका मारा. चार बैठकीने देव हाती आल्या वाचून राहणार नाही, नाही का? आणि लाज भय शंका सगळं सोडून द्या. कोण काय म्हण राय ना, कोणी आपले नीच म्हणी तरी चालेल, काय म्हणी शेवटचा म्हटला तरी चालेल, पण सोडायचं. बैठक मारा, बैठक बैठक मारली की संपला विषय. मग तुम्ही काय बोलले नाही बोलले, कोणाशी बोलले नाही बोलले, जय हरी नाही बोलणार, चुला मागेतून जय हरी असं का कोण म्हणे ना, पण बैठक मारली पाहिजे. आणि बैठक मारल्यापासून रामदास बाबा कडतील, श्रीपाद बाबा कडतील, धनाबाबा कडतील, रावसाहेब बाबा कडतील, नाथ बाबा कडतील, सगळे बाबा कडतील. पण बैठक नाही ते कोणीच कळाव नाही. मग ते दुसऱ्यावर पडेल बैलेच ना तानसुत कसा का हो आता झोपा, आता मी झोपा तसा ताण तसाल त्या तसा ताणतस शिवी मोठ टाकतस, पण ताण न काही सोडत, ताना ताण नको बुवा. संत कडायला पाहिजेत, संतांचं ब्रीद कडायला पाहिजे आणि संतांच्या ब्रीदाशी ऐक्य झालं पाहिजे. हा का हो चालू एक तुमनं बाई ना बंद पड असाल, अरे बंद पडा ना वस्तू इथे, बंद पडा ना वस्तू, बंद पडा नाही ते. अरे ती चालू आहे ना भाऊ, पण ध्यान नाही सांग, ध्यान नाही. हा ध्यान द्या, काय करा ध्यान. तुका म्हणे लक्ष लावूनी तोची अधिकारी, हा तोच अधिकारी मोक्षाचा किंवा तोच अधिकारी पंढरीचा. तुम्ही पंढरीचे अधिकारी आहेत पण लक्ष लावत नाही, खेद आहे. आणि ती विटंबना बाद व्हायला पाहिजे. म्हणून थोरांची पुण्यतिथी, साधूंचा आठव, परमात्मा आले, त्यांच्या पर्वण्यांची उजवणी परमात्म्यांनी सगळं सगळं तुम्हा आपल्याला सोपलेलं आहे. भाऊ आठव करण्यासाठी हे सगळं आहे. का बाबासने पुण्यतिथी दिली त्यासले पैसा असा वतूही राहतात गरमाईन मांगलदारी जराशे पैसाच ना नाही ना, फक्त कुठेतरी येतो हिताचा कडवडा, जीव तुटे तिडतिडा, तिडतिडा जीव तुटतो. तुम्ही लक्षात ठेवायचं की आम्ही ज्यांच्याकडून माळा घेतली त्यांचं काळगोरं पण पाहू नका, त्यांच्याकडे जा, त्यांना आपल्या हिताचं विचारा, त्यांच्याकडे भाकर बांधून जा, तकलीफ देऊ नका लागीच ते बाई ना काय खावाडेन काही ते आशालाही नाही तर बाबाने भजीचं वाटतं खावायला पाहिजे. अहो ठेव ठी येल होता तर ठेव बाई ना चाल ती विचारा, अरे तू का साखर देईन का एक पोत, ते सगळं बरोबर आहे. कशासाठी जा, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. माझ्या चित्ताची अजून बैठक होत नाही, माझ्या चित्ताच्या ठिकाणी समाधान प्राप्त होत नाही, अशी काही तरतूद सांगा महात्म्यांनो की माझ्या चित्ताची बैठक झाली पाहिजे, मी स्थिर झालो पाहिजे, माझ्या मनाची स्थिरता प्राप्त झाली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार ही आजची पर्वणी. साधूंनी सांगितलं, उदार दातृत्वाने दिलं, पण आमने पेटीले बुंगरा पडी यात स्वर काही निघतात या भाताला बुंगरा पड जायला तामना, भाताला बुंगरा पडू देऊ नका, भाता सतत चाल द्या. पंचाई बिचारा ते लोखंड कुटाण करता भाता चालू ठेव, काय कुटाण करता? आम्ही आम्ही संसार कुटाण करता भाता चालू ठेवा. एकदा कुटाई घ्या ना तो तेव्हा भुसभुस माहीत पडी कण काही सापडवत नाही. आणि जेरोन कुटाई घ्या पुरा तेरोन मग तुम्ही म्हणा आठव नाठव गेला भाव अभाव. आमले थोडस पुढे गवत नाही एखादा दिनी मस्त पैकी लांबी लचक गाई आम्ही परत फिर येताच आमले आठव घ्या गाई दिने माले. हा, पण ही सगळं जायला पाहिजे. तेवढ्यासाठी साधूंनी येणं केलं आणि येण्याच्या रीतीने तुम्हा आपल्याला जागृत केलं. आणि जागृतीचा विषय मांडण्यासाठी साधू महात्मे म्हणतात एवढी कृपा केली, एवढी कृपा केली, त्या कृपेचा प्रसाद म्हणजे अभंगाचं प्रथम चरण.
काय सांगू आता संतांचे उपकार हो, काय
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. निरंतर जागवणं म्हणजे काय? निरंतर जागवणं. आम्ही पाच वाजता उठणोत, दिलीप बाबा काही उठे नाहीत, घडी घडी उठाड. त्याला म्हणतात दिलीप बा घडी घडी उठाड बा. हा, काय माहीत, मला बी माहीत नाही. मी तुमनं उष्ट खावा लिहिल्या ठीक बरोबर की भेटी आज दिन भागी घ्या, खाल दिन बी भागी जाय, सकाळी लोक थांबाळा खाई पी जाय जात महाराज. म्हणा याई बी खावाडा काल दिन नाश्ता गुजरात न खमन. गुरुजी तोंड पडाय ना बहीण खरंच नाही गये पडाले. हा, संत महात्मे म्हणतात निरंतर जागवणं म्हणजे श्वासोश्वासाची या परिचारा. हा, परिचार करून देतात की बाबा तू येता जाता आठवण कर, परमात्मा तुला सोडून नाही. देव जडी स्थडी भरला रिता ठाव नाही उरला, तो म्या ज्ञान दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. याला प्रत्यक्ष रीतीने साधू महात्म्यांनी जागवलं, निरंतर सांगितलं, क्षणाक्षणाला सांगितलं, प्रत्येक क्षणाला बरं का. हा आठव राहिला पाहिजे. आठव ज्यांच्याकडे आठव आहे ते निरंतर जागेत, पण ज्यांच्याकडे आठव नाही, हा जाऊ द्या भाई ना, काय काय करो संसार मग बटा ह्यात पडदास का रे, पैसाच ना यात पडणार, यांना कडनं यास, त्यांना कडनं गंड, यांना कडनं गंड, त्यांना नाही यात पडणार तुले. हा मला ते रामदास बाबांची पुण्यतिथी नाही. कोल्ली नदी मला जावो, आपल्याकडे तोंड करून मागे धक्का मार देव. हा कोणले नाही त्या जोगे राहतस म्हणून यात पडस, जास्ती जोगे राही ना तोय बी यात पडतात. मला काय माहिती तुमचं जीवन बाकी मी चिली ना, जास्ती जोगे राहील ना कोणी, जास्ती जोगे राही ना तरी बी यात पडजास, आणि जास्ती दूर राही ना तरी बी यात पडजास, पण जोगे ना यात भराई जास. काही नाही काही नाही, उरेल सुरेल का खायले तर नाही, पण खायल्या आपण दूर नाही यात पडेल मग काय खरंय का ते. ताई ती वावर मध्ये जायलेत, कव येतीन कव राहतीन, ल्या मुरमुरास्वर बागाडी दूर नाही यात पडेल. हा, म्हणून साधू महात्मे म्हणतात निरंतर रीत शिकवली की बाबा तू एकवीस हजार सहाशे वेळा तू स्वरूप ज्ञानाचा विचार कर. किती वेळा? हा, भगवंत तर म्हणतात तुम्ही कर्मयोगी आहात, तुम्हाला आठवण राहणार नाही. कोण ड्रायव्हर आहे, कोण कंडक्टर शे, कोणी ट्रॅक्टर चालवणार शे, कोणी बारा धरणार शे, कोणी रातले मोटर चालस, कोणी दिनले मोटर चालस, नाही का? कर्मयोगी येतात तुम्ही, आपण सगळे कर्मयोगी आहेत. पण भगवंत म्हणतात निमिष मात्र देत जाई माते. किती? निमिष मात्र. पण तेवढी बी याद राहत नाही हो. बाबा उन्हा का तो जय हरी जय हरी करले हो, बाबा घ्या कपडे माटी लोटाई. तसं करू नका. निमिष मात्र जरी देत गेलेत तरी परमात्म्याला आनंद आहे, नाही का? आई आहे ना बाळाला भरवते, बाळाला भरवते, दूध भात भरवते, काही चामा बिस्किट असं गोल गोल करी सण भरावंस, ते बाळ बी मनगत आवले दी राहत देस वगै वटत. पण आईला तरी खुशी, थोडंसं का आहे ना, थोडंसं का आहे घाल डुसकली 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 डुसकली. तसं साधूंचं काम आहे. ती म्हणतात आम्ही डुसकलून डुसकलून घालण्याचा प्रयत्न करतो. वगाऊ वगाऊ थोडंसं का आहे ना, निमिष मात्र देतो.
लेकुराचे हित वाय माऊलीचे चित ऐसी
कडवड्याची जाती ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती.
ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती, ऐसी कडवड्याची जाती.
प्रत्येक आईला माहिती आहे म्हातारपण माझं वाटोळ्यात जाणार आहे, प्रत्येक आईला माहिती. पण तरी आई कंजूशी करते का घास भरायला? तू लाता का मारत नाही, पण तू म्हणाय काय करत नाही? हा, तू मला टाकून घातलं तरी तू माझा आहे. तद्वत साधूंची रीत आहे. ते म्हणतात लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, तैशी कडवड्यांची किंवा ऐशी कडवड्याची जाती करी लाभावीन प्रीती. काय दिलं आपण साधूंना? काय दिलं? लिदी बाळा थोडा पैसा दिना होती, कीर्तन करो पाकिट दिनं होई, तिथल्यावर काय वस वस का काही गुरुजी काही वस बहीण पिस्टन चिटकी असते बारा हजार आणि पाकिट मौनात पंधराशे, उघराणील जावं ते एकवीसशे, गाडीमा डिझेल पेट्रोल कितला गुरुजी? बहीण आको एकवीसशे देणार मास छाती बोलावं आपल्याला येईल ते एकवीसशे कुठे नाव लिखेले येन छातीवर लिखते एकवीसशे. हा, अहो साधू महात्मे म्हणतात देना लेना बंद है फिर भी. हा, साधूंनी काही मागितलं नाही, आम्ही काही दिलं नाही, पण आनंद मात्र कमी होत नाही. कारण कडवडा असेल तर तो फक्त साधूंना आहे, त्यांच्याकडे एकच रीत आहे. ते म्हणतात देती आली अशी संत उदार भरले. हा, त्यांच्याकडे अनंत भांडार भरलेलं आहे, अनंताचं भांडार भरलेलं आहे. ते कोणालाही कमी अधिक करून देत नाहीत. सगळ्यांच्या थाटीमध्ये सारखं वाढतात, तोंड पाहून वाढत नाही. कोपरा मुंबईसाठी सण पनीरनी भाजी खावाडतात. साधू साधू बरं तुमले खावा असू ना मरजाई काय खावाडाय बी जाणू. साधूंची रीत आहे, साधू महात्मे भेद ठेवत. आमच्या तुमच्या सगळ्यांकडे भेद आहे, पण साधूकडे भेद नाही. कारण साधूंकडे जर का भेद राहिला असता तर सोन्यासारखा समाज घडला नसता. कारण संतांना एकच गोष्ट आहे, त्यांना लहान दिसत नाही, मोठं दिसत नाही, त्यांना चोर दिसत नाही, शाव दिसत नाही, त्यांना गरीब दिसत नाही, त्यांना श्रीमंत दिसत नाही, त्यांना सुखी दिसत नाही ना दुखी दिसत नाही.
कारण तुम्ही आपण एकाच लाईनीत बसलेलो आहोत. सगळ्यांच्या पाठीशी निद्रा, भय, मैथून ह्या सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत आणि त्या भीतीने ना तुम्ही आपण मात्र अनादी काळापासूनच्या भरकटंतीत आहोत आणि ती भरकटंती तुटावी मिटावी तेवढ्यासाठी साधू म्हणतात की बाबा आमच्याकडे एकच पाती आहे, एकच पंगत आहे आणि एका पंक्तीत सगळ्यांना आम्ही बसवतो आणि त्या पंक्तीत जो जो बसतो ते मात्र कडवड्याला प्राप्त होतात. त्यांच्या ठिकाणी तो कडवडा लागू होतो आणि तुमच्या आपल्या ठिकाणी तो कडवडा लागू झाला. भेद ठेवला नाही. न विचारी याती कूड नाही का? हा, काही विचारलं नाही का? शिक्षण विचारलं, बाबा किती शिकलेले तेव्हा माळा देऊ, आणि तुम्ही शिकेल नाही तुमनं माळा अधिकार नाही असं नाही ना, नाही. त्यांनी तुम्हा आपल्याला एका पंक्तीत बसवलं, समसमान ताट वाढली, समसमान ब्रह्मरसाचं परगुण दिलं आणि समसमान परगुण्यात तुम्हा आपल्याला ते आनंददायी संमिश्र, संमिश्र बर का, हा संसारात राहून संमिश्रता शिकवली आणि सतत जागृत केलं की बाबा बोधा वाचून राहू नका, असाल तेथे करा जैसे तैसे, जिथे राहाल जशा स्थितीत राहाल, कामात राहा, उद्योगात राहाल, पण भानगड कुठे तयार होते माहिती आहे का? आम्ही आठव पाडून टाकतो, नाठव करून घेतो, विसर पाडतो आणि विसर पाडल्यानंतर एवढे कर्मठ बनून जातो की त्या कर्मठ ते मुडेल मी कोण आहे, मी कुठे आहे, मी कशा परिस्थितीत आहे याचा विसर पडतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा निरंतर तत्वावर जागे राहा, तुमचं कामही सफळ होईल. हा, कारण संतांकडे तुम्ही जी जे मागाल ना त्या सगळ्या वस्तू आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात ना, राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे. हा, संतांकडे हात जोडून विनंती करावं, तुमचं काम लगेच होतं. आता मी ऐक ना, हा बाबास ना चिरंजीव म्हणे लोके पैसा भरीन नोकरी शोधतस, ते त्या पैसा भरीन नोकरी सोडवून आत उपटक आहे का सुपट? हा, पण प्रारब्धवश परत लागले. सद्गुरूंची कृपा, संतांची कृपा, संतांकडे अर्जी केली की लागले तर म्हणजे संत सगळ्याच उद्योगात साह्यभूत होतात नाही का. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले, सगळं होतं. नवे नवे तर संत महात्म्यांच्या सानिध्यात राहणाऱ्या जीवावर माझा परमात्मा तो शालू धरतो डोक्यावर, काय धरतो? हा.